वेळ न पाळणारी, वेळ न पाळणारी, कोणाला उगाच खोळंबून ठेवणारी, वेळ न पाळणारी, कोणाला उगाच खोळंबवून ठेवणारी, वेळ देऊनही उशिराच येणारी आणि उशिरा आल्याचं काही म्हणजे काहीच न वाटून घेणारी खरी मोठी माणसं कधीच नसतात अशी. वेळ न पाळणारी, कोणाला उगाच खोळंबवून ठेवणारी, वेळ देऊनही उशिराच येणारी आणि उशीर आल्याचं काही म्हणजे काहीच न वाटून घेणारी खरी मोठी माणसे कधीच नसतात अशी. मोठेपणा दाखवणारी खोटी माणसं मात्र असतातच अशी. मोठेपणा दाखवणारी खोटी माणसं मात्र असतातच अशी. उशीर झालाय, कोणी आपल्यासाठी थांबलंय म्हणजे आपण जाम मोठे झालो अशीच मनाची ठाम समजूत असणारी, कुणाला तरी कमी लेखून आपला नसता मोठेपणा गाजवणारी. आणि खरी मोठी माणसं, खरी मोठी माणसं असतात विनम्र, समोरच्याचं ऐकून घेणारी, त्यांच्या मोठेपणाचा बडेजाव आपल्यावर न टाकता आपलंसं करून घेणारी असतात अशी मोठी माणसं की पैसा असला तरी त्याचा त्यांना बाऊ नसतो. मांजरीनं आपल्या पिल्लाला तोंडात धरावं इतक्या अलगदपणे खरी खरी मोठी माणसं आपल्याला वागवत असतात. जराही दात लागू देत नाहीत आणि कुणावर जराही दात ठेवतच नाहीत. आपला कमीपणा आपण लपवीत असतो. मोठी माणसं त्यांचा कमीपणा जाहीर करून मोकळी होतात. मग कमीपणा हाच त्यांचा मोठेपणा होऊन जातो. आणि खोटी मोठी माणसं, खोटी मोठी माणसं मात्र कायम कुणाला तरी कमी लेखतात, कारण कोणाला छोटं केल्याशिवाय त्यांचा मोठेपणा सिद्ध होत नाही. काम आणि कारणाच्या बाबतीत तर काय, काम आणि कारणाच्या बाबतीत तर काय, कारणच कारण असतात, काम काहीच नसतं खोट्या मोठ्या माणसांपाशी. कारणच कारण असतात, काम काहीच नसतं खोट्या मोठ्या माणसांपाशी. आणि खऱ्या मोठ्या माणसांपाशी कामच तर असतं. काम न करण्याचं कारण त्यांना सुचतही नसतं, कारण त्यांचं कामच तर त्यांना मोठं करतं. माझ्या सुदैवानं माझा संबंध आला होता व येत असतो अशा अनेक खऱ्या आणि मोठ्या माणसांशी आणि खोट्या माणसांशी तर काय, म्हणजे खोट्या मोठ्या माणसांशी तर काय, रोजच संबंध येतो. आरशापासूनच सुरुवात होते ना.